तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज परत आलेलो आहोत शेतामध्ये. कांदा रोप पाहू शकता कसा टाकाटाक आहे आपलं. तर मित्रांनो, ते कांदा रोप आपण त्याला काढून ठेवतो, जेणेकरून आपल्याला लागवडीसाठी लगेच लगेच आपल्याला ते आवरलं जात नाही, म्हणून आपण आजच काढून ठेवतो. म्हणजे डायरेक्ट लावायला सुरुवात नाही, म्हणजे ते आपल्याला तिकडे लांब घेऊन जायचं आहे आपल्याला कांदा रोप, म्हणून आपण आजच रोजचं थोडं थोडं काढून ठेवतो. म्हणजे डायरेक्ट आपण लागवडीसाठी घेऊन जातो आणि जेव्हा आपल्याला संपलं रोप आपण लगेच आपली मोठी टू व्हीलरवरती घेऊन जातो, कारण की आपलं शेत भरपूर लांब आहे मित्रांनो. त्या तिकडे पलीकडचं डोंगर बॅकग्राऊंड दिसतं तिकडे आणि इकडचा डोंगर आहे. इथं आपलं शेत आहे आणि इथं कांद्याचं रोप आहे. तर आपल्या येण्या जाण्यासाठी खूप टाईम लागतो मित्रांनो, म्हणून आपण टू व्हीलरवरती घेऊन जातो. पटापट 3 किंवा 4 कॅरेट किंवा 2 कॅरेट आपल्या पर्यायाने जेवढं होईल तेवढं आपण पटापट घेऊन जातो. म्हणजे आपल्या कांदा रोप कमी पडेल नाही पाहिजे लागवडीसाठी, म्हणून आपण येतो मित्रांनो. तर खूप धावपळ करावं लागत आहे. जर जास्त जवळ राहिलं रोप एवढी अडचण येत नाही मित्रांनो, पण लांब रोप असल्यामुळे आपल्याला तीनदा रोप आपलं फेल झालेलं आहे, म्हणून आपल्याला हे जागा चेंज करून आपण टाकलेली कांदा रोप मित्रांनो. कारण की कांदा रोप आपलं सारखं सारखं म्हणजे मोठं आल्यानंतर डायरेक्ट खराब होऊन जात होता, डायरेक्ट सडून जात होता. म्हणून आपला हा जागा चेंज करून आपण इकडे दुसऱ्या शेतामध्ये टाकलेलं आहे आपला. तर थोडंसं अंतर भरपूर आहे मित्रांनो. तर अंतर भरपूर असल्यामुळे तर आपल्याला टू व्हीलर किंवा बैलगाडीने घेऊन जावं लागतं कांदा रोप. तर एवढे धावपळ करावं लागतं मित्रांनो, लांब आहे म्हणून. तर मित्रांनो, ते काय असो पण कांदा रोप आहे बुवा, धावपळ करायला करून घेऊ, पण मात्र कांदा रोप चांगलं आहे. तर एकदम काडी बंद रोप आहे मित्रांनो. तर त्याला उन्हात पण लावलं तरी काही होणार नाही त्याला. दुसरा दिवस आपण दिवसा लागवड केली आणि रात्री पाणी जरी त्याला भरून घेतलं तर त्याला काही होणार नाही. असं पद्धतीनं कांदा रोप आहे मित्रांनो. असं आपलं कामकाज कांदा रोप आपण काढत आहे. पाहून होत्या कसं एकदम एक नंबर दिसतंय आणि एवढा मोठा प्लॉट आहे आपल्या कांदा रोपाचा मित्रांनो. तर आपल्या लागवडीची फुल तयारी सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.